मी दुखावलो गेलो आहे हे स्वतःशी मान्य करणं. ते दुखावलं जाण्यामध्ये कदाचित माझाही सहभाग असू शकतो आणि मला ह्या विक्टिम स्टेजमध्ये मला राहायचं आहे का? जर नाही राहायचं आहे तर माझ्या जगण्याचा हेतू काय आहे हे जर मला स्पष्ट असेल की माझी स्वतःची प्रगती करून घ्यायची. उद्धरेत आत्मनात्मान न आत्मानम अवसादयेत. जर मी मला त्या माणसाने कसं दुखावलं, मला त्या माणसाने कसं दुखावलं याचा विचार करत राहिलो आणि तो मला दुःखी करतो असा विचार करत राहिलो, तो सगळं माझ्यामध्ये भरून राहील, द्वेष माझ्या मनात राहील. आणि याविरुद्ध म्हणजे मी काय केलं की माझे सगळे कंट्रोल त्या व्यक्तीच्या ताब्यात दिले. तो माझ्या मनात काय चाललं हे तो ठरवतोय आणि मला जी माझं उद्धरेत आत्मनात्म हे जर का माझं ध्येय असेल, मला स्वतःची प्रगती करून घ्यायची असेल, मला व्यापक बनायचं असेल, मला सखोल बनायचं असेल, तर त्या व्यक्तीला एवढं महत्त्व देणं योग्य नाही आणि म्हणून मी स्वतःला क्षमा केली.